दोन चार महिन्यातच विशाल पाटलांना लांब मिशा आल्या. ओबीसी मेळाव्यात गोपीचंद पडळकरांची टीका. जातीयवादाशी आमचा काही संबंध नाही, पण ओबीसींना आरक्षण देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही मिळवून देणार. सगळे सोयऱ्याला आमचा विरोध आहे, हे सर्व आमदारांकडून लिहून घ्या. आरक्षणाबाबतची भूमिका सर्व पक्षांच्या प्रमुखांनी लिहून दिली पाहिजे, अशी मागणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. प्रत्येक पक्षाने विधानसभेत सत्तावीस टक्के ओबीसी समाजाला आरक्षण पाहिजे. आरक्षणामुळे समाजात फूट पडलेली आहे. मराठा आणि ओबीसीमधील पोरं आता बोलत नाहीत, हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही, असं पडळकर म्हणाले. SANGLI तील ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा झाला. खासदार विशाल पाटील इथे मेळावा घेऊ नका असे म्हणत होते. दोन चार महिन्यातच विशाल पाटील यांना लांब मिशा आल्या, अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली. आणि या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी सगळे सोयरेला विरोध केला. गोपीचंद पडळकर म्हणाले की प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्यात आज ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडत आहे. आमचा विरोध आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलेलो नाही. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आहे, त्याला ओबीसी नेत्यांचा विरोध नाही. आमचा विरोध सगळे सोयरे अधिसूचनेला आहे.
डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे ते संविधानाच्या नुसार आपण चाललं पाहिजे. हे म्हणत होते संविधानावरती घालाय, अमुक आहे तमुक आहे. भुजबळ साहेब, व्यासपीठावरच्या मंडळींनी काही भूमिका मांडली की परवा ते इथले खासदार विशाल पाटलांच्याकडं ओबीसीचे सगळे कार्यकर्ते की आम्ही ओबीसीचा मेळावा घेतोय, वडेट्टीवार साहेबांच्याकडे गेले होते. ते म्हणले इथून ओबीसीतून इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. मग आता काँग्रेसचा नेता कोण? विशाल पाटील. त्यांच्याकडे हे गेले, ते म्हणले तुम्ही इथं कशाला मेळावा घेताय, कशासाठी तुम्हाला मेळावा पाहिजे, कशासाठी तुमचं काय प्रकार आहे? म्हणजे ह्याला दोन चार महिन्यातच इतक्या मिशा लांबच्या लांब आल्या. आ त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाचं सांगत नाही. अरे बाबांनो, तुम्ही SANGLI जिल्ह्यातल्या या सगळ्या गावांची यादी काढा, मताची यादी काढा. ओबीसी कधी जातीवाद करत नाही. तुम्ही सगळी लिस्ट बघा, ज्या गावामध्ये मराठा समाजाचं एकही मत नाही तिथल्या लोकांनी सुद्धा तुम्हाला मतं दिली आहेत. आपण जेव्हा आमदार आणि खासदार म्हणून निवडून जातो, लोकप्रतिनिधी होतो, तेव्हा आपण सगळ्यांचं होतो, तेव्हा आपण एका विशिष्ट समूहाचं राहत नाही. आणि म्हणून या गोष्टीचा सिरियसपणे विचार केला पाहिजे.
या विचारपीठावरती मला काही जबाबदारीने गोष्टी मांडायच्या आहेत. या SANGLI जिल्ह्यामधले पडळकर साहेब, आप्पा, या SANGLI जिल्ह्यामधल्या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, आमचे आमचे मैनुद्दीन बागवान, आमचे विष्णू माने या SANGLI जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले.
साहेब, मी जबाबदारीने बोलतोय. निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला. तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मांडतोय, कारण माझ्या ह्या जनतेला कळलं पाहिजे काय चाललंय नक्की या महाराष्ट्रामध्ये. विश्वजित बाग विश्वजित कदम नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते विश्वजित कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का? काय बोलले आप्पा? बोलावं लागेल, या लोकांना कळायला पाहिजे. विश्वजित कदम म्हणाले, तुला राष्ट्रपती व्हायचंय का? भुजबळ साहेब, ओबीसी आरक्षणानं पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय, विधानसभेत नाही दिलं, लोकसभेमध्ये नाही दिलं, अर्धा मंडल आयोग इम्प्लिमेंटच झाला नाही. आम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेलो नव्हतो विश्वजित कदमांना. ताई बरोबर आहे का मी बोलतोय ते? आमचे विष्णू माने कुठे आहेत? बरोबर आहे का बोलतोय ते? तुम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेला होता. SANGLI मध्ये आठ जागा आहेत, एक जागा कायद्याने रिझर्व्ह आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर सहाच्या सहा आमदार कोण आहेत आणि माझ्या SANGLI जिल्ह्यातली जनता कोण आहे? या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत.
वसंतदादा मुख्यमंत्री होते, मी नगरसेवक होतो आणि आमच्या अंजीरवाडी गणपतीचा मी अध्यक्ष. आणि त्या अंजीरवाडीमध्ये आपल्या आटपाडीचे अर्जुन तातोबा ढगे, अर्जुनराव ढगे, आणखी सगळे ढगे कंपनी सगळे हे सोना चांदी गाळणारे सगळे. आम्ही सांगितलं, दादा तुम्ही या. दादा ताबडतोब आले, तब्येत बरी नसताना आले. एक तर कथा अशी आहे की SANGLI वरून लोक भेटायला निघाले दादा ट्रकमधून. शेतात काम करणारा गरीब माणूस म्हणतो, कुठे चालला रे? दादाला भेटायला चाललो. अरे थांबा मी पण येतोय. आणि असाच उघडा बोडका तो आमचा शेतमजूर गाडीत बसला ट्रकमध्ये, तिथे गेला. दादा विचारतात, का रे अरे तुझं खमीस कुठे आहे? नाही दादा असंच निघालो. दादानं खमीस काढून दिलं. ते वसंतदादा कुठे आणि आताची ही मंडळी, हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला? अरे जरा काहीतरी जे आपल्या वाड वडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काय तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो.
लोक ज्याला निवडून द्यायचे ते देतील, पण ही अशी ही माणसं होती. आता त्याचा काही लवलेश काही दिसत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.